हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा अध्यक्ष आदित्यसाहेब ठाकरे, रश्मी वहिनी. आज आम्ही इथे भाजप सरकार म्हणजे मोदींना, मोदी साहेबांना आम्ही कुंकू पाठवत आहोत. कारण ज्या वेळेस आमचे सव्वीस जे पर्यटक गेले होते त्यांना तुमची जात कुठले, तुमचा धर्म कुठला हे विचारून गोळ्या घातल्या आणि त्याच्यानंतर एवढा मोठा त्यांनी इश्यू इव्हेंट उभा केला की धर्मावरती संकट, जात विचारलं, सिंदूरवरती हल्ला, सिंदूरवरती हल्ला, म्हणून त्यांनी ऑपरेशन सिंदूर केलं आणि तो हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये आमचे निष्पाप भारतीय जवान मारले गेले. आणि आता एवढं सगळं झाल्यानंतर आमचे जवान मारलेत, पाकिस्तान असं पाकिस्तान तसं, त्यांच्या संगती सलोखा ठेवायचा नाही सर्व सांगतायत. आणि आता मग ह्यांना पैशाचा हव्यास आहे का, तर ह्यांना जुगार खेळायचंय परत पाकिस्तान बरोबर, म्हणून इंडिया पाकिस्तान मॅच ला यांनी परवानगी दिली. म्हणजे इंडिया पाकिस्तान मॅच सुरू झाली की पुन्हा जातीय दंगली होणार. पाकिस्तान जिंकली म्हणून मुस्लिम समाज कुठेतरी फटाकड्या वाजवणार, इंडिया जिंकली म्हणून हिंदू समाज कुठेतरी, आणि हेच ह्या सरकारला पाहिजे. याचा निषेध म्हणून आम्ही मोदी साहेबांना कुंकू पाठवत आहे. त्यांनी आमच्या सर्व महिलांचा मान ठेवून आपल्या डोक्याच्या कपाळावर हे कुंकू लावून घ्यावं. जय महाराष्ट्र.
अ, आज खऱ्या अर्थाने अ, दुर्दैवी दिवस म्हणावा लागेल, कारण की पहलगाम या ठिकाणी ज्यावेळेस आतंकवादी हल्ला झाला, जे आतंकवादी पाकिस्तान पुरस्कृत होते, अशा आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये जे काही आपले नागरिक फिरायला गेले होते त्यांच्यावरती अमानुषपणे त्यांचा धर्म विचारून अ, त्या स्त्रियांचं कपाळावरचं कुंकू बघून त्या त्यांच्या पतींना आणि युवकांना त्या ठिकाणी मारण्यात आलं. त्यानंतर अ, जे काही आपलं भारताचं सैन्य आहे याच्या माध्यमातून पाकिस्तानला अ, चांगल्या प्रकारचं जोरदार असं प्रत्युत्तर देण्यात आलं आणि ऑपरेशन सिंदूर पार पडलं. पण त्यानंतर लगेच भारत सरकारच्या भाजप सरकारच्या माध्यमातून किंवा भाजपचे जे काही पदाधिकारी त्यांच्या माध्यमातून सिंदूर वाटप करण्यात आलं की जणू काही हा सरकारनेच बदला घेतलाय. खरं तर ते सैनिकांचं श्रेय होतं आणि ते कुठेतरी सरकारच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न झाला. आणि त्यानंतर एक सहा आठ महिने झालेत आणि त्यानंतर जे राज्य देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांचा मुलगा जय शहा, जो की अ, I C C I cricket बोर्डवरती chairman आहे आणि असं असताना भारत पाकिस्तान मॅचला भारत सरकार परवानगी देतं, म्हणजे ही त्या जवानांची, त्या ठिकाणी बलिदान झालेल्या भारतीय नागरिकांची थट्टा आहे. आणि म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज फलटण शहर आणि महिला आघाडी यांच्या वतीनं आम्ही निषेध नोंदवतो. त्याचबरोबर जे देशाचे पंतप्रधान आहेत मोदी, ज्यांची ते सांगतात की छप्पन इंचाची छाती आहे, त्यांना आम्ही जे काही कुंकू आहे, ज्या आमच्या माता भगिनींच्या कुंकवाची किंमत त्यांना नाहीये, ते कुंकू आज त्यांना पाठवत आहोत आणि या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. जय हिंद.
आमच्याकडे वाल म्हणतात सर त्याला.
आपण विरोध करतो की पाकिस्तानवर मॅच खेळायला नको, आपला कुठला संबंध त्यांच्याशी होतो, जसं आपण पाणी तोडलं हे ते तर तरी नको, पण पैशाचं आमिष बघून, म्हणजे जो अमित शहा आहे त्यांचा मुलगा जय शहा क्रिकेट बोर्डचा मेन आहे ना अध्यक्ष आहे, तर त्यांनी हा सगळा मॅच घालायचा.